असं मी या माझ्या सायकलवारीचं नाव दिलं. आणि मी अकोला जिल्ह्यामध्ये बाभुळगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी मुलांना शिकवतो. पहिली ते सहावी किंवा सहावीच्या पुढच्या मुलांना माझं शिकवायचं, इंग्लिश स्पीकिंग शिकवतो, पण त्याच्याबरोबरच इतर लाईफ एज्युकेशन म्हणून सुद्धा शिकवतो. हे शिकवत असताना माझं 2022, 2023 आणि 2024 हे साधारण 1.5-2 वर्ष मुलांना इंग्लिश स्पीकिंग शिकवत असताना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये 3-3 महिन्याचे ज्यावेळी बॅचेस कंटिन्युअस दिवसभराच्या घेतल्या, त्यावेळी खेड्यागावांवरून मुलं येतात. मलासुद्धा 2 खेड्यागावांवरती सायकलने जावं लागतं. ते जात असताना उन्हाळ्यामध्ये खास करून अकोल्यामध्ये जे उन्हाचे चटके लागले, जे भयानक ऊन मला माझ्या मुलांना सहन करावं लागलं, त्याबद्दल मला विचार करणं भाग पडलं. ते चटके लागले नसते तर मी विचार केला नसता की ऊन जास्त आहे आणि मला काय फरक पडून राहिला. मला ज्यावेळेस फरक पडला, जास्त मला त्रास झाला, माझ्या मुलांमध्ये कोणी बिमार पडलं, कोणाला जास्तच बिमारी झाली तर दवाखान्यांमध्ये भरती करावं लागलं, मला माझ्या मुलांसोबत त्याला भेटायला जायची इच्छा झाली, जावंच लागलं. ह्या सगळी परिस्थिती डोळ्यानं पाहिली, अनुभवली. म्हणून जागतिक तापमानवाढ हा विषय थोडासा वेगळा विचार करून अभ्यासला आणि मग डोळ्यासमोर जे वास्तव उघडं होऊन राहिलं दिवसेंदिवस, ते मला थेरॉटिकली खूप हलवून सोडलं त्या वास्तवानं, किंवा ही वास्तविक परिस्थिती माझ्या भागातली आहे. मग ते थेरॉटिकली जे मला समजलं तीच गोष्ट प्रॅक्टिकली खरंच अशीच परिस्थिती आहे का, म्हणून मी 2024 मार्च 2024 पासून हा सायकल प्रवास सुरू केला आणि महाराष्ट्रभर हा सायकल प्रवास करतोय. मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश असा हा प्रवास करत आता आपल्या विदर्भामध्ये प्रवेश करता झालो आहे. बुलढाणा बघितलंय, बुलढाण्याच्या अनेक कॉलेजेसवर बोललोय. रस्त्याने जाताना फक्त जिल्ह्यांची ठिकाणं जी आहेत, बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, असे जी जिल्ह्याचं ठिकाण असते त्या ठिकाणी 4 ते 5 किंवा 6 जेवढे शाळा कॉलेजेस मिळतील त्या ठिकाणी जाऊन विनंती करणे की मला 5 मिनिट 10 मिनिट तापमान वाढ याचे शेतीवरील आणि जीवनावरील परिणाम यावर मुलांशी संवाद करू द्या. मिळाली संधी तर अवश्य करतो. या संवादामधून जिल्ह्याच्या ठिकाणी खास करून मी टच करतो आहे, पण रस्त्याने जाताना ज्या कोणती शहर लागतात, शाळा लागतात, कॉलेजेस लागतात, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा 10 मिनिट मागतोय आणि तापमान वाढ संबंधामध्ये मी मार्गदर्शन करत नाही, मी फक्त प्रश्न करतोय. त्याच संबंधामध्ये दर्यापूरला आला असताना प्रबोधन विद्यालयात आज सकाळी संवाद केला. काल रात्री माझ्याच गावामध्ये एक इतिहास शोधून काढला.
छत्रपती शिवरायांची आज जयंती आहे. आपण त्यांचा इतिहास किती शोधला आहे, हा शोकांतिकेचा विषय आहे, ते याच्यासाठी सांगतोय. संत तुकाराम दर्शन असं एक पुस्तक आहे सदानंद मोरे यांनी लिहिलेलं, ते आपण जर अवश्य वाचावं असं पुस्तक आहे. ते आपण जर थोडं चाळलं, आणि मी ते खास करून पुस्तक सध्या प्रवासात अभ्यासतोय, ते पुस्तक मी खास करून अभ्यासाला घेतलं ज्यावेळी मावळ प्रांतात मी फिरत होतो आणि त्यातल्या अनेक घटना मला सुन्न करून सोडणाऱ्या होत्या. ज्या कोणी अजून शिवरायांचा कोणताही गड पाहिला नसेल त्यांनी कृपया छत्रपती शिवाजी महाराज की जय बी म्हणू नका, कारण तुम्हाला काहीच माहीत नाही, मग असा त्याचा अर्थ होईल. मी ज्यावेळी माझा महाराष्ट्र पाहतोय आणि माझा महाराष्ट्रातली माती कशी म्हणतात बा संतांची भूमी आहे हे अनुभवतोय, तेव्हा मला कळतंय की आपल्या आधीच्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय करून ठेवलंय. बघा, तापमानवाढ या विषयावर हा प्रवास करताना मी जो इतिहास शोधला माझ्या गावाचा, मी जरी सायकलवारी करतोय तरी मला असं वाटते हा माझ्या गावाच्या इतिहासातला दुसरा अध्याय आहे. माझ्या गावाच्या इतिहासात, गायवाडी नावाच्या गावाच्या इतिहासात पहिला अध्याय माझ्या गावकऱ्यांनी लिहून ठेवला आहे. 2001 ते 2005च्या दरम्यान माझ्या गावातले जवळजवळ 30 लोक दरवर्षी आळंदी पंढरपूरच्या वारीला गेलेत सायकलने. त्यातले केवळ 3 लोक अशी होती की जे दरवर्षी 5 करत करत 5ही वर्ष टिकली, संकल्प याला म्हणतात. सुरुवात जवळपास 13 लोकांनी केली होती, मग 13 लोकांपासून शेवटल्या वर्षी 30 लोक झाली, पण तीनही वर्ष फक्त 3 लोक, पाचही वर्ष केवळ 3 लोक टिकू शकली. तो संकल्प त्यांचा ते करून विसरून गेले होते. काल रात्री मी त्यांचं एक काय जुन्या आठवणींचा नवा ठेवा जमा करत त्यांचा एक संमेलन घेतलं, त्यांना जमा करून त्यांच्या नव्या त्या जुन्या विचारांना नवी वाट दिली आणि त्याचं डॉक्युमेंटेशन काल रात्री करून घेतलं. त्यांचा प्रवासाचं काही व्हिडिओज, काही ऑडिओ रेकॉर्डिंग जमा करून घेतल्या आणि एक अल्बम आम्हाला सापडलाय की जो एका माणसाकडे होता, पण त्यांच्याच ग्रुपमध्ये माहीत नव्हतं की याच्याकडे तो अल्बम आहे. असा इतिहास आपल्या आजूबाजूला असतो, पण आपण त्याच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो काय, हा महत्त्वाचा ठेवा असतो. मला फार आभार मानायचे आहेत आपल्या वाचनालयाचे की मी वर्ग 9वीमध्ये त्यावेळेसुद्धा हीच टीम होती आणि सध्या हीच टीम आहे. यांच्याचकडे येऊन 120 रुपयाची वर्गणी भरून 20 रुपये महिना त्यावेळी होता आणि त्यामध्ये आमचं खातं आम्ही खोललं. आणि योगायोग चांगला होता माझा की माझ्या हाती संत गाडगे बाबा हे पहिलं पुस्तक लागलं होतं. कदाचित त्याचा परिणाम असेल की मी सध्या जे काम करतोय ते त्या पुस्तकाशी रिलेटेड आहे, कारण पहिला विचार मनात काय आला तोच महत्त्वाचा आहे की पुढे तुम्हाला कोणत्या दिशेला घेऊन जाईल. मला हे सांगायचं आहे की वाचनालय केवळ गावात असून ते मुलांपर्यंत पोहोचते असं नाही. त्या वाचनालयामध्ये जे ग्रंथपाल असतात त्यांची भूमिका सुद्धा वाचनालयामध्ये वाचकापर्यंत पुस्तक पोहोचवण्यामध्ये खूप महत्त्वाची असते. मला असं वाटते दोन्हीही या कर्मचाऱ्यांचं आपण एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया.
कारण माझ्यापर्यंत खरोखर एवढी दर्जेदार पुस्तकं पोहोचवली त्यांनी. योगेश, आवर्जून हे बघ, हे पुस्तक बघ कसं आहे, हे आवर्जून सांगितले. किमियागार यांनी मला सजेस्ट केलेलं पुस्तक होतं. मी पहिल्यांदा किमियागार वाचलं. आजही आयुष्यात किमियागारचा रेफरन्स मला कित्येक ठिकाणी देण्याची संधी मिळते. ते वाचलं नसतं तर मला रेफरन्स देता आला नसता. अशी अनेक पुस्तकं एक ग्रंथपाल म्हणून त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवले. मला त्यासाठी एक आभार म्हणून मानायचे होते. ती संधी आज मी मिळवू शकलो, मला याचा आनंद आहे. निघताना प्रवास करतोय, महाराष्ट्रभर करतोय, तुम्हाला तापमानवाढीबद्दल दोन प्रश्न करावेसे वाटतात.